नमस्कार, मी लता ऐवळे कदम. आषाढी वारी सुरू आहे, आनंदमय वातावरण आहे आणि भक्तिरसात ओले चिंब झालेले वारकरी पंढरीच्या दिशेनं जातात. पंढरी हे संतांनी सांगितल्याप्रमाणे प्रपंचात शिनलेल्या प्रत्येक जीवाचं माहेर, म्हणून तर संत म्हणतात माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी. बायकांचं माहेरावर विशेष प्रेम असतं. आपले आई वडील, आपला गोतावळा, आपल्या गोठ्यातली गुरंढोरं, भाऊ, सगळ्यांचं वर्णन करताना कौतुकानं अभिमानानं सांगताना त्या थकतच नाहीत, कारण बाईचं माहेरावर विशेष प्रेम असतं, माहेराची ओढ असते. तशीच ओढ वारीत चालणाऱ्या प्रत्येक स्त्रीला पंढरी या माहेराची लागलेली आहे आणि म्हणून या पंढरीचं वर्णन करताना त्या हरवून जातात आणि म्हणतात, हौस मला मोठी, हौस मला मोठी पंढरपूर माहेराची, हौस मला मोठी, हौस मला मोठी पंढरपूर माहेराची. विठ्ठल देव पिता, विठ्ठल देव पिता, रुक्मिणी बाई माझी माता. विठ्ठल देव पिता, विठ्ठल देव पिता, रुक्मिणी बाई माझी माता. पुंडलिक बंधू माझा, पुंडलिक बंधू माझा, चंद्रभागा भावजई, चंद्रभागा भावजई, येता जाता पाय धुवी. चंद्रभागा भावजई, येता जाता पाय धुवी. साक्षात विठ्ठल पिता, साक्षात रुक्मिणीबाई माता, पुंडलिक बंधू आणि चंद्रभागा भाऊजई, हे भाग्य कोणाच्या वाट्याला यावं? हे भाग्य येतं प्रत्येक वारकऱ्याच्या वाट्याला. आणि म्हणून पंढरीचं वर्णन करताना वारकरी आणि वारकरी स्त्रिया थकतच नाहीत. धन्यवाद.